आओ थांबा,
काय म्हणते?
पिशवी तसेच मोकळे निघाले ते बाजार आणायला.
हा हा, बरं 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 बरं.
बरं काय काय आणतात?
काय आता वांगे बटाटे आणि काय आपलं दोडके वगैरे आणतो.
अहो एक महिना झाला ते आमरसन भाजीपाला खाऊन खाऊन दात पार आंबून गेलेत. मी काय म्हणते, आपलं चांगलं मटण आणा ना, असं झणझणीत करते का नाही,
हम्म, हम्म. बरं मटण आणू म्हणते होय. बरं बरं, तुला लय खाऊ वाटत बा.
एकदम असं झणझणीत करते, तुम्हाला आवडतं तसं.
असं होय.
हा दोघांपुरतच.
बरं बरं बरं, येतो घेऊन मग मी.
लवकर या, पण शिजायला वेळ लागतो त्याला.
हा बरं बरं बरं, ठीक.
डोळा सुजला होता प्रेमाचा बरं का.
हा ते झालं ना मग विषय.
कस काय?
अरे याने काय केलं, एका सिगरेटचे पैसे दिले आणि पैसे द्याता द्याता दुसऱ्या हौचिक सिगरेट काढून घेत होता. तोपर्यंत ह्यो बंटी शेट तिथं यांना चहा दिवस तर त्याने बंटी शेटने मागं वळून बघितलं, सिगरेट काढून घेत होता.
तिने आणला
अरे असा असा म्हणतो बाग दिसले डोळ्यावर बघ का.
चेअरमन
पैसे घेऊ.
सकाळ सकाळ पिशी घेऊन रविवार हे आज नक्की खाट खोटचा बेत दिसतोय.
हम्म
अरे तरी म्हणलं ती चेअरमन बाई फुटाने पाकडीत होती,
हा
बरोबर बरोबर.
आज काहीतरी बेत दिसतोय.
काय चेअरमन
त्यांनी
काय म्हणतो गांठ्या?
लय सकाळ सकाळ पिशवी घेऊन निघले,
हा जरा आज आलो जरा पुढे जाऊन.
काय बेत आहे आज?
आज काय बेत नाही नाही बाळू, तसं खांडकुंड काय नाही आज. आज आपल्याकडे मस्तपैकी बेसन भाकरीचा बेत आहे आणि
अरे अरे हा
ड्रायव्हरचा
रविवारचा. आणि चेअरमन बाई म्हणल्या बेसन पीठ संपलंय, तेव्हा मी दुकानात जाऊन आता बेसन पीठ घेऊन येतो आणि मस्तपैकी गरम गरम बेसन भाकर खाऊन झोपतो.
आम्हाला वाटलं आज हे
आयला चेअरमन नाही मग या रविवार फेल जाईन राव, मग असं कसं काय बेसन भाकरी म्हणलं.
हा तुम्हाला वाटणार आज हे तसं काही नाही. अरे माणसाने शुद्ध शाकाहारी असावा. हे असं काय मांसाहार चेअरमननी कवा सोडून दिलाय? हे खांडखोंड सोडलं चेअरमननी.
नाही नाही मग जा तुम्ही बेसन बेसन घ्यायला चालेल ना, जा.
हा आता घेऊन येतो जरा बेसन.
एक तेल पिशवी आणा.
हा त्याच्यात जिरा मोहरी काय काय लागतं सगळंच आणा, आहे की नाही?
बरं बरं.
गंठन खोटं बोलत ते खरं आहे ते.
खोटं बोलते ती.
आज यांची आपण नजर ठेवून राहू.
नजर नजर काही देते ठेवू चेअरमनला, 100% ते मटण आणणार मी सांगतो तुला.
हा
आणणार विशेष नाही, आपल्यावर पॉलिसी करून गेलेली.
अरे आपल्या कॅलेंडर मध्ये एक रविवार असतो, यांच्या कॅलेंडर मध्ये 7 पैकी 5 रविवार आहे.
अरे आता चेअरमन सारखा माणूस शुद्ध शाकाहारी झाला म्हणल्यावर गाव आपलं सुधरण ना.
आणि चेअरमन बाई फुटाने पाकडीत होत्या, मग
अरे नाही काय बेसन पिठाला घालणार आहे का ते?
ते फुटानेच बेसन पीठ नसतं केलं घरी मिक्सर मध्ये.
हा
मगाशी मसाला भाजला तुम्ही वास येत होता बरं का तिथे.
नाही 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 नाही
नाही नाही, चला आपण तिथं टपून राहू. काय करतेत काय वाच तर येईन ना घरातून.
काय बी हो, आज जेवायचं नाही, आज आपल्या चेअरमनच्या घरी जेवायचं, असंच नियोजन लावू.
चला.
चला चेअरमन वर नजर ठेव.
त्याला माहित निम्म फ्राय.
हा हा
चेअरमॅन आले, चेअरमॅन आले.
हा आज ना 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 ना. चेअरमन या बसा.
अरे काय बाळ? नाही रे, अर्जंट काम आहे जरा घरी.
अहो बसा, लय महत्वाचं काम आहे.
काय काम काढले महत्वाचं? अरे हे लय महत्वाचं आहे.
अहो ती संगी विचारित होती मला.
अच्छा आईला त्या संगीत तिला तर आहे ना. आता थांब बाळू, आता काय
तिचं काम काय होतं माहितीये का?
काय
तिचा ते गेलाय बल, तिच्या त्या होल्डर मध्ये तो बल बसायचा आहे.
आयला त्या संगीला करावाच काय बाळ्या. मी म्हणतो तिकडं सबस्टेशन कुठं बंद झालंय का त्या वायरमन संपव गेले तेच कळत नाही. पुढे चेअरमन दिसले का, अ चेअरमन माझ्या त्या होल्डर मध्ये बल्ब बसून द्याला.
नाही तुम्ही जाता जाता जाच पण तिच्याकडे.
नाही आता हे पहिलं जरा चेअरमन बाईंनी सांगितलेलं काम महत्वाचं आहे, त्याच्यानंतर मग संगीचं बघू.
हा बर बर, या या या.
बाळ उठ बरं.
हा
अरे बाळे पिशवी कुठे माझी इथली?
अयो अहो आता हे कुत्र्याने नेली.
कुत्र्याने नेऊस तर तुला काय तो अरे याडा आहे का काय राव, ती पिशवी मटण होतं त्याच्यामध्ये.
आता मला वाटलं बेसन पीठ काय कुत्रा नेन, मग मी काहीच नाही म्हणलं तुम्हाला.
आयला आता कुत्र किती लांब गेला ना, आता कुठे गेलंय कुत्र?
आता कुत्र सापडत असत.
अरे कोणत्या दिशेने गेलंय कुत्र?
कुत्र गेला इकडं.
इकडे गेलं कुत्र.
हा
आयला आता त्याच्या गोटेच घाली तुम्ही, थांबा.
गेले चेअरमन.
हा
चला ढाब्यावर जाऊ, निम्म फ्राय निम्मी रस्सा भाजी आणि पाऊस आला तर येताना छत्री.
हा चला मग. हा चला.
यो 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 यो, अरे यो ना, यो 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 यो. आयला एका कुत्र दिसत ना एवढं यो यो करतोय तरी. यो
अरे बाळ भाऊ, ढाब्यावर द्यायला पैसे आहेत का पण?
हा अरे पण मी एवढा मोठा आचार्य असताना धाबे जायची गरज काय आहे? चला ना, मी बनवतो ना भाजी.
आपल्याला मग हे करू ना, सरपण बिरपण गोळा करून मी
जे भारी का
हा चला चला, मी देतो भाजी तयार करून मस्त पैकी.
मांडू.
भाकरी चपाती भात बीत काही.
हा राव परत बाळू भाऊ आता भाकरीन चपातीन त्याचं राव.
बघू त्याचं काहीतरी करून नियोजन.
चला मग.
चला.
चला
आयला कुत्रे कुठं दिसत येत मला, कुठं ए कुठं तू? या गावातलं दिसत नाही. कुठला आहे तू?
इथला नाही, बाहेरचा आहे.
पाहुणा आहे काय तू?
हा, पाहुणा आहे.
कोण आहे इथं? पाहुणा आहे तू?
हा.
तू तर अगोदर दिसला नाही गावात कोणाचा पाहुणा. काय नाही तुझं?
चोरले.
चोर म्हणजे तू मटण चोर लग्न माहिती चोरले.
घरचा आचारी.
अ गंटन भाऊ, फाट्यावर चाललात का?
हा
एवढा शंकर त्याला डबा द्या फाट्यावर.
देतो.
हा हा
हा देतो.
हा.
देव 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 आजी.
हा, डबा आहे जेवणाचा.
काय? बर बर. बाळ भाऊ, इकडं मटण आणि डब्यात भाकरी नाही चपाती असते.
हा झालं ना काम आपलं.
चल बरं, आम्हाला मटणाची भाजी दे बनवून.
चल.
तुझ्यासारखा आश्चर्य अख्ख्या जगात नाही.
बाई किती वेळ झाला या माणसाचा पत्ता नाही अजून, सुद्धा दिवस गेला अख्ख्या मटणात.
आले का?
हा आलो.
सगळे घरातले काम झालेत, मसाला केलाय, भाकरी थापल्यात, भात टाकलाय, तरी तुमचा पत्ता नाही. अख्खा दिवस गेलाय त्या मटणापायी. कधी शिजायचं ते?
अरे तुला काय सांगतो ते ऐकून घे. मी मस्त मटण आणलं होतं 1 किलो, पण ते गावात गेलो आणि त्या कुत्र्यानीच पिशवी नेली.
काय
हा कुत्र्याने नेली.
मग काय केलं?
आता तू एक काम कर, मी तसंच आपल्या आमरईतून आलोय, पाड पडलेले होते. जर तू ये ना आता आज आमरस कर, उद्या बघ आता मी आहे ना हा मंगळवारी मंगळवारी आणतो.
बाई एक महिना झालाय आमरस खातीन, परत ते मड्यावर आंबे आणून टाकले का? आता हे आंबे
मग आता कुत्र्याने खाल्ले खाल्ले, मी काय करू मग आता? चांगले आहेत आंबे ते.
आंबे चांगलेच असते, पण मी कशासाठी तुम्हाला मटणाला लावलं होतं?
अरे नेलं आता कुत्र्याने, काय करणार मी त्याला? आणतो ना तुला आता उद्या नाही मिळणार.
तुमचं लक्ष कुठं होतं? नक्की कुत्र्यानेच नेले ना?
अरे नक्की कुत्र्याने नेलं. मी चाललो होतो असं त्या पाळ्याने थांबवलं, त्या संग गप्पा मारूस तर कुत्र्यानीच पिशी नेली. आता उद्या सोमवार नाही मंगळवारी नक्की आणतो तुला, खरंच आणतो.
हे आंबे खातो मीच. काय मला आताच्या आता मटण पाहिजे.
अय अरे कर आमरस.
आमरस रोज रोज आमरस खाऊन वैताग आला होता ना.
बरं बघतो असलं तर परत.
बाई काय करावं या माणसाला. हा इकून तिकून मटण आणलं, ते कुत्र्याला चारलं.
आता हे सालमी आहे का नाही का नाही. हाँ सलीम, अरे कुछ शिल्लक रहे क्या नहीं तेरे पास? क्या खत्म हो गया सब? पूरा बोकुड़ खत्म हो गया? अरे मुंडी तो देख यार, मुंडी वो मुंडी और वो पैर तो होंगे ना यार. खुर भी नहीं रहे क्या यार? दूसरा तो बोकुड़ काटना फिर नहीं जाएगा ऐसा कैसा यार? कुछ तो होगा ना तेरे पास? कुछ भी नहीं. ठीक है ठीक है ठीक है. चल. अला आता तर अवघड झालं चेअरमन बाईला, आता काय करू बा, कुठून आणा?
अरे डब्याची काय भानगडी आहे?
अहो गंठन भाऊ जवळ डबा दिलाय, 4 तास होऊन गेले तर.
अरे तू घंट्या माहित नाही, घंट्या 12 गावचं म्हणजे तू बडबड करायला मग काय करायचं तिथं?
मग डबा दिलाय तरी तुम्ही बडबड करायला आले का भांडायला मायापाशी?
मग आता मला उपाशी मारलं तिथं.
4 तास झाले डबा देऊन.
4 तास झाले डबा दिला मला, तर 4 वाजले जातं तरी अजून डब्याला पत्ता नाही.
मग कसा डबा पोहोचला नाही, त्यांनी दिला नाही काय मला नाही सांगता येत, पण डबा देऊन 4 तास झाले.
मग हा 4 तास झाले डबा देऊन. ते घंट्या तुला माहित तुझे काय काय का?
त्याला शोधा फाट्यावर आता हिंडून,
हा बघावं लागेल त्याला कुठे काय ते आता.
फाट्यावर पाहा आता.
एक तर उपाशी मेलो, भाकर नाही खायला अजून.
मी देऊन 4 तास झालेत,
बर बर बघतो मी ती घंट्याला बघतो जाऊन मी आता.
फाट्यावर शोधा.
हा.
साल्या हो, आज 1 किलो मटणाची पिशी पळली तुम्ही. थांबा. सरपंच, आपल्या गावात असे 2-4 कुत्रे दिसले का कुठं?
हा? कुत्रे होय?
हा.
काय कुत्रे हिंडतच असतात.
आयला लय आज त्यांनी वांगाळ काम केलंय, माझ्या पिशवीवर डल्ला आणलाय त्यांनी.
तुम्हाला नीट धरता नाही आली का पिशवी?
हा ना राव.
आईला पण एक का आलं नाही राव मला.
काय
मग अशी गावात एवढी पंगत पडली, मेजवानी झाली, तुम्ही कस काय जेवायला नव्हते?
कायची पंगत?
अहो ते गंठ्याने त्यांनी मटण बनवलं होतं ना, मला जेवायला बोलवलं होतं. वा ढेकरच नुसते राव.
पाहायला तुम्ही ढेकरण गांठ्याने का हो मटण आणलंय? गांठे ती अशीच हिंडत आहेत.
नाही नाही, बाळूंनी त्यांनी ना असं मस्तपैकी पातेल्यात मटण बनवलं.
हा
आम्हाला घरी फोन केला, म्हणले या जेवायला तुम्ही. मग मी आलो, अरे काय ते मटण, मी म्हणलं एवढं महाग मटण झालं, तुम्ही चिकन बिकन नाही नाही म्हणले, मटणच खावं तर मटणच.
बर थांबा थांबा थांबा, मटण खाल्लं तुम्ही?
हा हा,
त्याच्या 3 नाळ्या होत्या का? हा हा हा. चाप होते का 5?
1 2 3 प्रत्येकाने हा 5 जणात 5 चाप.
2 गुर्दा
हा गुरुदाबी आलतात आता खाली.
आणि असं थोडं फुलावानी असं काळीच कलेजी कलेजी.
हा मग ताटात आलत
अरे या नालायकांनी मग माझीच पिशवी पळवली आहे मटणची.
तुमची.
हा मी आणलं ते बाळ्या तिथं मला बोलायला नादी लावलं, माझी पिशवी म्हणले कुत्र्यांनी नेली. पण ह्या नालायकांनी नक्की तुम्ही सांगितलेलं हेच वर्णन होतं, सोडीत नसतो आता, सुट्टी नाही त्यांची, मी सुट्टी नाही. कोणत्या दिशेला आहे तेवढं सांगा फक्त.
एक आता इकडून आलो आम्ही.
इकडूनच आले ना ते भांडे घाशीत का?
हा ते अजून भांडे बिंडे घाशीत आहेत. हा हा हा,
आता त्यांचा बेत भांड्याखालीच आणि तो त्यांना थांबत.
अहो पण ऐका ना राव, आता खाऊ द्या राव चेअरमन.
असा पटापटा भाजी म्या केली, सगळं म्या केलं, आता हसा तुम्ही.
हो हे धरा, हे मी तळलंय, याला लावलाय साबण.
भामट्यांनो, तुम्हीच माझी मटनची पिशवी पळवली होती की नाही? गांठ्या पुरं तर जा करा सांग, पळवली होती ना तू?
हा हा पळवली होती. हा
तुम्हीच मटण शिजून खाल्लं ना ते, आणि मला म्हणले कुत्र्यांनी पैसे पिशी नेली.
हा हा.
बरं आता उपाशी घरच्यांनी उचकून दिलंय, काही राहिलंय का ते तरी सांग, आहे का काही त्याच्यात?
रस्ता राहिला होता, आत्ताच कुत्र्याला टाकला.
हा कुत्र्याला टाकून दिला गांठ्या तू.